भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या भारतीय बौद्ध महासभा या धम्म संस्थेच्या ठाणे जिल्हा शाखेचा वर्धापन सदतीसाव्या दिनानिमित्त उल्हासनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांनी ठाणे जिल्ह्यातील तमाम बौद्ध बांधवांना संबोधित केले. तसेच समता सैनिक दलातील जवानांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने येत्या निवडणुकीबाबत सप्टेंबर महिन्यामध्ये बैठक होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. याप्रसंगी Haresh Rawliya, Pravin Nikhade, S K Bhandare, doctor Jagdish Gavai, Sushmatai Pawar, B H Gaikwad, S S Wankhede, C B Teltumbde आदी भीमसैनिक उपस्थित होते.
दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर मला अंतर कापायचं होतं. रात्री बारा वाजता निघून देखील मी पोहोचू शकलो नाही, कारण पाच वाजता एकच फ्लाईट हैदराबाद टू नागपूर येतं आणि त्याच्यानंतरचं फ्लाईट नाही. चार तारखेला गेलो, सुरुवात केली. एक तारखेला तेथील आपल्या बौद्ध बांधवांनी भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली आंदोलनाला सुरुवात केली. दहा हजार लोक त्यावेळेला होते. प्रशासन हल्लं, समितीच्या लोकांना जाब विचारला. आज कुठेतरी जाऊन ते दीक्षाभूमीचं जे खनन केलं होतं त्याच्यावरती माती टाकून ते लेवल केलेलं. सांगण्याचा मुद्दा हाच आहे की आपली पवित्र स्थानं ही मनुवादी व्यवस्था ही काबीज करण्याचा प्रयत्न करते आणि त्याला आपले जे काही ट्रस्टीज वगैरे असतात ते त्याचे बळी ठरलेले आहे. काही पैशाच्या आमिषामुळे त्यांना विकत घेण्यात आलं. त्या दिवशी आठवतं माझ्या आयुष्यामध्ये चार जूनला एकाच वेळेला मी तीस पस्तीस मीडियाशी बोलत होतो आणि तीन दिवस संपूर्ण नागपूर आणि विदर्भामध्ये हा भारतीय बौद्ध महासभा आणि माझाच विषय होता. कोणीतरी सुरुवात करण्याची गरज होती आणि लोक त्याला येऊन जुटले, म्हणून आपण दीक्षाभूमी वाचवली असं मी म्हणताय.
त्यावेळेला मी त्या डीएमला म्हणलो, कलेक्टरला बोललो, पोलीस कमिशनरला सांगितलं, मी आठवड्याभरामध्ये मी माझं हे क्लेम्स माझा याचं सांगतो. दीक्षाभूमी दुसऱ्या तिसऱ्याची कोणाची नसून ही भारतीय बौद्ध महासभेची. जे गव्हर्नमेंटचा जी आर परिपत्र ज्याला आपण म्हणतो ते भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर या नावाने कागदपत्र आहे. आम्ही ती कागदपत्र सबमिट केलेली आहे. नंतरची लढाई ही कायदेशीर आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. नागपूरमधल्या भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी काल मला फोन केला पाच वाजता. लष्करी बागमध्ये आपण कार्यक्रम करतोय, आपल्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेच्या ऑफिसमध्ये होईल, लष्करी बागामध्ये होईल. बोललो कॅन्सल करा, तिकडे होणार नाही. बोले साहेब असं कसं? दीक्षाभूमीवरती जा आणि कार्यक्रम करा, झेंडावंदन करा, तिथे दाखवून द्या दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेची आहे, भारतीय बौद्धांची दीक्षाभूमी आहे. त्याप्रमाणे त्यांनी आज कार्यक्रम केलेला आहे. येणाऱ्या धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी आज आपल्याला सांगू इच्छितो, भारतीय बौद्ध महासभा त्या दीक्षाभूमीवरती पेंडॉल लावेल, स्टेज लावेल.
सदतीस वर्षापूर्वी पंधरा ऑगस्ट ह्याच दिनी ह्या ठाणे जिल्ह्याची स्थापना भारतीय बौद्ध महासभेची झाली होती. दरवर्षी ते असा वर्धापन दिन एवढ्या मोठ्या संख्येने साजरा करतात. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, कारण त्यांचं काम महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं आहे, शुभेच्छा देण्यासाठी मी हजर असतो. गेली मला वाटतं पाच वर्ष करोनाची जर सोडली, पाच वर्ष मी लगातार इथे येतोय, यांना शुभेच्छा देतोय. धम्माचं काम अतिशय व्यवस्थित चालू आहे. धम्माच्या कामाबद्दल कामाबरोबर बाबा समाजामधून अंधश्रद्धा वगैरे पाखंडवाद घालवण्याचा प्रयत्न आहे. शिक्षणावरती, तरुण मुलांच्या शिक्षणावरती त्यांचा भर आहे. बाल शामनेर शिबिराच्या माध्यमातून समाजाची नवीन पिढी घडावी याच्यासाठी प्रयत्न आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी समता सैनिक दलाची फार मोठी फौज इथे आहे. त्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या मंचकावरती दर पंधरा ऑगस्टला हजर असतो.